करा करा, त्यांना द्या, त्यांना द्या. बसा बसा. नक्कीच आपण बघताय की लोकराज पार्टी ह्यांची आज पत्रकार परिषद तसेच कार्यकर्ता बैठक आज मुंबई मराठी पत्रकार संघ इथे होते आणि आपण बघताय की अनेक
इकडे बघ, इकडे बघ, फोटो घ्या.
आपल्या कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम आपण भारतीय संविधानाची प्रस्ताविका वाचून करणार आहोत. कृपया आपण सर्वांनी आपल्या जागेवर उभे राहावे. कार्यक्रमाची सुरुवात भारतीय संविधानाचे वाचन करून होईल. भारतीय संविधानाची प्रस्ताविका, उद्देशिका. सर्वांनी हात समोर करावे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा. धन्यवाद. त्यानंतर आपल्या आजच्या लोकराज्य पक्षाच्या लोकार्पण दिनाच्या निमित्ताने आपल्या पक्षाची जे ध्येय उद्देशिका आहे त्याचं आज इथे लोकार्पण होणार आहे. तर सर्व उपस्थितांना आणि आपल्या व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या उद्देशिका प्रस्तावना जी आहे त्याचं लोकार्पण करावं आणि एकदा याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
ओ तुतारी, इथे आहे ना, इथे आहे. हो हो दादा, खाली या ना, खाली.
अरे जाऊन दे ना.
जॉईन करा. खाली खाली खाली.
वाजवा. तू मागे आओ ना. हो, पाठी या दादा.
हा, देतोय नंतर. उभे राहा ना तुम्ही एक हातात घालून उभे.
तुम्ही उभे राहा, तुम्ही उभे राहा.
समर्पण.
लोकराज्य पक्षाच्या ध्येय धोरण आणि उद्दिष्ट याचं लोकार्पण आता नुकतंच संपन्न झालेलं आहे. तर लोकराज्य पक्षाची जी काय स्थापना झाली त्याचं स्पष्टीकरण थोडा वेळ देणारच आहे, परंतु आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या लोकराज्य पक्षाचे ध्येय धोरणे आपल्या समोर स्पष्ट करू इच्छितो आणि त्याचे वाचन करू इच्छितो आणि यानंतरच आपल्या पत्रकार परिषदेचे प्रश्न आणि चर्चा सुरुवात होईल. ध्येय धोरण आणि उद्देश. आपले राष्ट्र म्हणजे प्रत्येक नागरिकाच्या उन्नतीसाठी राष्ट्राच्या सर्व नैसर्गिक संसाधनाचा व उत्पन्नाचा वापर करून सामान्य लोकांनी भारतीय संविधानाच्या प्रजासत्ताक शासन प्रणालीनुसार राज्य कारभार करणारी जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. परंतु नागरिक शास्त्राचे ज्ञान व संविधानाची जाण नसल्यामुळे लोकशाहीची मूल्ये हळूहळू लोप पावताना दिसत आहेत. राष्ट्राची ध्येय धोरणे ठरवताना आपल्या देशातील दीनदलित नागरिकांकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. म्हणूनच भारतीय प्रजासत्ताकाचे सार जाणणाऱ्या व भारताचे संविधान समृद्ध करताना लोकाभिमुखतेचे समर्थन असलेल्या सर्वसामान्य लोकांच्या संघटित शक्तीच्या सामर्थ्याच्या आधारावर भारतीय संविधानाचा दृष्टिकोन आणि उद्दिष्ट पुनर्संचयित करण्यासाठी लोकराज्य पक्ष पुढे आलेला आहे. लोकराज्य पक्षाची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी आम्ही भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेचे काटेकोर पालन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्व नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य व समानता या उद्दिष्टांसह सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष भारत उभारणे, व भ्रष्टाचारमुक्त लोकशाही प्रजासत्ताकाची संकल्पना लोकांच्या मनात रुजवणे व त्यांना प्रोत्साहन देणे, तसेच राष्ट्रात बंधुता, एकता, अखंडता व निर्भयता टिकवणे हे लोकराज्य पक्षाचे ध्येय आहे. भारतातील सर्व नागरिकांच्या सुरक्षिततेचा एकात्मिक संकल्प करणे आणि प्रत्येकाला शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय देणे, कोणत्याही जाती, जमाती, धर्म, पंथातील नागरिकांना विचार, अभिव्यक्ती, विश्वास व उपासनेची समान संधी देणे आणि त्यामध्ये बंधुत्वता निर्माण करून व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता व अखंडता टिकून ठेवणे हे लोकराज्य पक्षाचे सर्वोत्कृष्ट धोरण आहे. भारतीय राज्यघटनेस अपेक्षित समाजवाद, धर्मनिरपेक्षता आणि लोकशाही प्रजासत्ताक, भारताची एकता आणि अखंडता या महत्त्वाच्या तत्वांप्रती खरी श्रद्धा आणि बांधिलकी ठेवण्यास लोकराज्य पक्ष नेहमीच वचनबद्ध आहे. वरील उद्दिष्टांव्यतिरिक्त लोकराज्य पक्ष अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती समुदायांना, इतर मागासवर्ग वर्गीयांना तसेच अल्पसंख्याकांना भारतीय घटनेनुसार दिलेल्या विशेष अधिकारानुसार सदैव सन्मान करेल आणि त्यांचे तंतोतंत पालन करण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहील. त्याचप्रमाणे संविधानिक तरतुदीच्या अधीन राहून त्या सर्व समूहाच्या उन्नतीसाठी व सर्वांगीण विकासासाठी विशेष धोरणात्मक निर्णय घेऊन तो तात्काळ अंमलात आणेल. अशा प्रकारे लोकराज्य पक्षाची ध्येय, धोरणे व उद्देश हे संविधानाच्या प्रस्ताविकेला प्रेरित धरून आज आपण इथे आपल्या सर्वांसमोर अर्पित करत आहोत. याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार. आपण इथे उपस्थित झाला आणि एकदा भारतीय संविधानाच्या प्रती आपला जो आदर सन्मान जो व्यक्त करत आहोत त्याबद्दल सुद्धा आपले हार्दिक अभिनंदन, स्वागत. त्यानंतर लोकराज्य पक्षाच्या पत्रकार परिषदेची सुरुवात होईल. याआधी आपल्याला सांगू इच्छितो की आज ज्या पद्धतीने देशामध्ये लोकांचे राजनीतिक, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून केवळ खुर्च्यांच्या आणि आपली सत्ता टिकवण्यासाठी जे काही पक्ष आणि नेते आज ज्या पद्धतीने या देशामध्ये चुळबुळ करीत आहेत आणि आपल्या जे भारतीय संविधानाने दिलेल्या अधिकाराची जी पायमल्ली करीत आहेत, याचंच स्वरूप आज लक्षात ठेवून लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेला पक्ष आज हा लोकराज्य पक्ष आपल्या समोर येत आहे. तर यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
या संकल्पनेतून आम्ही इथं आपल्याला सांगू इच्छितो की लोकराज्य पक्षाच्या माध्यमाने आमची सुरुवात नक्कीच झाली असेल, आमची ही सुरुवात आहे, परंतु आम्ही ते सांगू इच्छितो सर्व पत्रकार बंधूंना आणि भगिनींना की आम्ही जे आमचे उमेदवार आहेत ते लोकांच्याच मतातून, म्हणजे लोकांनी तयार केलेल्या उमेदवारातून, म्हणजे लोक उमेदवार म्हणून आम्ही इथे घोषित करणार आहोत, ही सुद्धा आज इथे घोषणा करीत आहोत. तसेच आजच्या या लोकराज्य पक्षाच्या लोकार्पण दिनी आणि आजच्या या पत्रकार परिषदेत आपण सर्व पत्रकार मंडळी आलेले आहात. आपण आल्यानिमित्त आपले हार्दिक स्वागत आणि आपण आपले प्रश्न उपस्थित करू शकता. धन्यवाद.
सर, किती जागांवर निवडणूक लढवणार आहात?
आमचा प्रयास आहे लोकराज्य पक्षाच्या मार्फत जे समाजाने आम्हाला सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी, धर्माने, सगळ्या विविध संघटनांनी जे आम्हाला प्रोत्साहित केलेलं आहे, त्या अनुषंगाने आमचा विचार आहे 48च्या 48 लोकसभेच्या जागा आम्ही नक्कीच लढवण्याचा प्रयत्न करू. आणि त्या ठिकाणी काही समाजाचं दीन दलित दुबळे अशा समाजाचं पॉकेट आहे, त्या ठिकाणी आमच्या समाजाचा खासदार या भारत देशाला संसदेमध्ये नक्कीच जाईल आणि त्याचा आम्ही प्रयत्न करू, जास्तीत जास्त प्रयत्न करू, एवढंच मी सांगू इच्छितो.
त्यावेळी पार्टी काढण्याची वेळ का आली?
सर, 1950 पासून संविधान जेव्हा लागू झालं तेव्हापासून ते आजपर्यंत काही जमातींना, काही जातींना, काही ओबीसी समाजाला, काही दुर्लक्षित असे अल्पसंख्याक लोकांना हा जो त्यांच्यावर झालेला अन्याय आहे, त्यांचा जो राईट आहे त्यांना मिळालेला नाही. विशेषतः अनुसूचित जमाती, आदिवासी समाज, या समाजाला जे आहे ते प्रतिनिधित्व मिळालं नसल्यामुळे, प्रतिनिधित्व जेवढं हवं तेवढं मिळालं नसल्यामुळे त्याच्या एका आम्ही जवळपास समाज संघटना चालवत होतो. दोन चार आमच्या समाज संघटना आहेत. मी स्वतः 50-45 वर्ष समाज संघटनेत काम केलेलं आहे. त्या अनुषंगाने मला जो अनुभव आला अनुभवातून मला हे जाणवलं की जाणून बुजून काही जमातींना त्याच्या हक्काच्या लाभापासून वंचित केले जात आहे. त्याच्यासाठी आम्हाला ते एक स्फुरण आलं. जर आपल्याला आज हे प्रस्थापित राजकारणी लोक कोणते का असेल तर मला नाव ठेवायचं नाहीये, परंतु प्रस्थापित लोक जे आहेत ते आम्हाला सरसकट असा बेनिफिट जो शासनाचा येतो, कायद्यानुसार येतो, तो आम्हाला सरसकट मिळत नाही. त्याच्यामुळे वैतागून आम्ही जाहीर केलं. 1-1.5 वर्षापासून आमचा प्रयत्न चालू होता. आम्ही शासनाला वारंवार उपोषण केले, मोर्चे केले, धरणे आंदोलन केले, पूर्ण महाराष्ट्र बंद केला. पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाआंदोलन करून आम्ही उपोषण केलं. 24 24 दिवस उपोषण करून सुद्धा शासनाने आमच्या समाजाची दखल घेतली नाही. जर आमची दखल घेतली नाही तर इतर लोकांशी, इतर समाजाची विचारणा केली असता त्यांची सुद्धा दखल घेतलेली नाही. असा सारासा विचार करता एक प्रकारे या लोकांचे म्हणणं पुढे आले की बुवा आता आपल्याला राजकारण केल्याशिवाय, राष्ट्रीय पक्ष गठीत केल्याशिवाय पर्याय नाही. यासाठी आम्ही राष्ट्रीय पक्ष आमचे शरदचंद्र जाधव साहेब यांच्या मदतीने, त्यानंतर किशोर दिवेकर साहेब, आमचे किसन ढोमणे काका, आमचे जे आहेत रघुनाथ कोळी ताई, हे साखळे सर, पोकळे सर यांच्या सगळ्यांच्या मदतीने जे आहे हा दयाराम मुकुटबने आणि शेवरे सर असे बरेच मंडळी आहेत की जे अजून आलेली नाहीये. तर या सगळ्यांच्या मदतीने वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांनी आम्हाला प्रवृत्त केलं की तुम्ही पक्ष काढा, पक्षाच्या मार्फत आपण आपला राईट जो आहे तो मिळवण्याचा प्रयत्न करू. यासाठी आम्हाला ही संकल्पना सुचली आणि संविधानाने आपल्याला राईट दिलेला आहे. जर तुम्हाला तुमच्यावर अन्याय होत असेल तर तुम्ही संविधानाच्या राईट प्रमाणे तुम्ही सुद्धा मतदार आहात, या नागरिक आहात आणि तुम्हाला मत देण्याचा अधिकार आहे, तर मतदान घेऊन निवडून येण्याचा सुद्धा अधिकार आहे. असं जेव्हा आम्हाला कळालं, समजलं, अभ्यास केला, त्यानुसार आम्ही हा लोकराज्य पक्ष गठीत केला, जो की सर्वव्यापी पक्ष आहे. कोणत्याही जाती धर्माच्या नावाचा पक्ष नाही. लोकांनी लोकांसाठी केलेलं लोकराज्य म्हणजे लोकशाही, लोकशाही आहे ती. लोकशाहीचा अर्थ त्या लोकराज्यामध्ये समाविष्ट आहे. Democracy is the people, for the people, by the people, that's called Lokrajya. तर अशी संकल्पना या लोकराज्य पक्षाची आहे. ती आम्ही पूर्ण भारतभर जे आहे ते प्रसारित होणार. हे राष्ट्रीय पार्टी असून, राष्ट्रीय पक्ष असून पोहोचलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही काम करणार आहोत. सगळ्या जनतेने, सगळ्या समाजाने, सगळ्या धर्माने साथ द्यावी ही आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
उमेदवार किती उभा करणार आहात?
प्रथम उमेदवार आम्ही 48च्या 48 उमेदवार उभं करणार. त्या ठिकाणी ज्या जाती धर्माचं वगैरे त्याच्यावर तर आपल्याला काही करता येत नाही, परंतु ज्याचा ज्याचा समाज, ज्याचा जितका वाटा त्या विभागात आहे, त्या मतदारसंघात आहे, तो उमेदवार आम्ही तिथं देणार. कोणत्याही समाजाचा असू द्या तो, तर त्याला तिथं आम्ही संधी देणार. आणि असे जर आम्हाला 48च्या 48 मिळाले तर आम्ही 48 उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पार्टीचं ध्येय धोरण काय?
पार्टीचं ध्येय धोरण संविधानानुसारच आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं लोकराज्य, सगळ्यांचा विकास हाच आमचं ध्येय आहे. आणि जे आहे गरीबात गरीब लोक, म्हणजे रूट लेवल पर्यंत ते लोकांपर्यंत शासकीय योजनांचा फायदा पुरवणं, शैक्षणिक त्यांच्या मुलांचं शिक्षण होणं, त्यांना नोकरी लागणं, त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने त्यांना सुविधा मिळणं आणि शिकल्यानंतर त्याला दोन पैशाचं उदरनिर्वाहाचं साधन, नोकरी वगैरे हे सगळं मिळणं, हा उद्देश त्या पक्षाने गठीत करण्याच्या मागचा आहे. त्यामुळे सगळ्यांना न्याय मिळेल हा आमचा दृष्टिकोन आहे.
प्रदेशातील महिलांना किती उमेदवारी मिळणार? महिला.
आम्ही महिलांना अतिशय जास्तीत जास्त प्राधान्य देऊ, पण महिला पुढे आल्या तर आम्ही सगळ्यात जास्त प्राधान्य त्यांना देऊ. आमचे 50%च्या वर गेले तरी चालतो, 50%च्या वर जरी महिला उभ्या राहिल्या तरी आम्ही त्यांना बिलकुल सहकार्य करू.
आता आचारसंहिता सुरू झाली. तुम्ही कधी
आचारसंहिता सुरू झाली, 5-6 उमेदवार इथं जवळपास बसलेलेच आहेत, जे संभाव्य उमेदवार आहेत. अजून बरेचसे तयार होणार आहेत. 2 दिवसात 3 दिवसात आमचा पिक्चर क्लिअर होऊन जाईल. त्यानंतर आम्ही तुम्हाला नावासहित सांगू शकतो.
जे तयार उमेदवार आहेत मुद्दे ते कुठले आहेत आणि कुठल्या मतदारसंघात?
आता कुठले म्हणजे त्या ज्या ज्या मतदारसंघात आहेत, एकेका मतदारसंघात 3-4 लोक आहेत संभाव्य, त्यापैकी लोकांमधून त्या तिघां चौघांमधून एक निवडायचा आहे. त्यांच्या त्यांच्या स्तरावर तो निवडायचा आहे आणि नंतर पुढे पाठवायचा आहे. अशा पद्धतीचं ध्येय धोरण आहे.
पार्टीच्या माध्यमातून बदल घडेल का?
निश्चित बदल घडेल साहेब. हे सर्वव्यापी नाव आहे, या नावामध्ये कोणीही सुटलेलं नाही. कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर पर्यंत प्रत्येकाला लोकराज्य हवं आहे. त्यामुळे या पक्षाचं जे आहे प्रकरण, जाहीर प्रकटन पूर्ण देशामध्ये पसरलेलं आहे. आमचं अजून म्हणजे जोपर्यंत आमचं रजिस्ट्रेशन आलं नव्हतं त्याच्या अगोदरपासून आमची तयारी चालू होती आणि ती आज पूर्णत्वाला आलेली आहे, म्हणून आज ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे.
इतर पक्ष सोडून तुमच्या पक्षाला लोकांनी का मतदान करावं?
इतर पक्षाचे सोडून आमच्या पक्षाला का मतदान करावं? त्यांच्यावर अन्याय झालेला नसेल तर नका करू नये, अन्याय झालेला असेल तर बिलकुल करायला पाहिजे.
तुम्ही 48 जागा उभा करताय, निवडणूक विजयाच्या अनुषंगाने, पण लोकांनी मतदान का करावं?
हो,
तुम्ही लोकांना काय देणार?
आम्ही लोकांना सगळं जाहीर करतोय. आम्ही आता जे दिलं आपल्याला हे लोकराज्य ध्येय उद्दिष्ट, त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल दिलेलं आहे. त्यांचे जे राईट आहेत संविधानाने दिलेले, शिक्षण, आरोग्य, नोकरी, सामाजिक न्याय, हा जोपर्यंत त्या सगळ्या रूट लेवलच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि आम्ही त्यांना ते देणार.
आता निवडणुका तोंडावर आले, हा सगळा तुमचा प्रचार
हो, जेवढे जमतील तेवढे करू, 48 जमले तर कमी करू, असं काही नाही.
पण लोकांना
परंतु आमचं उद्दिष्ट 48च.
त्यांना.
युती किंवा आघाडीमध्ये सहभागी होणार आहात का?
ते आमची विचारसरणी जुळले तर नक्की जुळू.
तरी कुणाचे वाटते विचारसरणी
कुठल्या पक्षात?
विचारसरणी शाहू फुले आंबेडकर संविधान मानणारा प्रत्येक पक्ष हा आमचा भाऊबंद राहील, निश्चितच आम्ही त्याचा विचार करू.
चर्चा चालू आहे का?
चर्चा चालू आहे, फोनवर झालेले आहे, वरवर झालेले आहे, असं प्रत्यक्ष येऊन अजून झालेलं नाही.
तुम्ही कुणाचं एखादं नाव?
नाव सांगायचं झालं तर तसं सांगता येत नाही. युपी, बिहार, दिल्ली वगैरे असे फक्त फोनवर झालेलं आहे, पण इतर झालेलं नाही.
महाराष्ट्रात पुरोगामी विचाराचे अनेक पक्ष आहेत. महाराष्ट्रात
महाराष्ट्रात
हा,
पुरोगामी विचाराचे अनेक पक्ष आहेत, त्यांच्याशी काही चर्चा झाली असं?
त्यांच्याशी नाही, फक्त आमच्या विचाराचे पक्ष जे असतील त्यांना आम्ही निश्चितच आमच्या याच्यात हे करू.
वंचित सोबत जाण्याचा.